श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे चौदाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध एकादशी अहोरात्र, सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील मुंबई बैठक क्रमांक एकशे पंचेचाळीस, अनुक्रम नंबर एकशे सात, दिनांक पंधरा दोन एकोणीसशे ब्याण्णव, मुंबई. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, भगवंताचे श्रेष्ठत्व कशात आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंताच्या अवतारापैकी श्रीकृष्णाचा आठवा अवतार आहे. त्याला पुरुषोत्तम म्हणजे पूर्णावतार मानतात. त्यांचे संपूर्ण चरित्र आपल्याला माहिती आहे. त्यांचे दर्शन घेतले म्हणजे आपण कोण आहोत, किती क्षुद्र आहोत, किती मागे आहोत, अजून आपल्याला कुठं पोचायचे आहे हे लक्षात येतं. भारतात तर श्रीकृष्णाची पूजा होतेच, परंतु परदेशात ज्या ज्या लोकांना भगवान श्रीकृष्णाचे चरित्र कळले व महत्त्व पटले तेही लोक त्यांची पूजा करू लागले आहेत. अमेरिकेमध्ये हरेकृष्ण नावाचा पंथ निघाला आहे. रशियातही श्रीकृष्ण पूजा सुरू झाली आहे. अखिल मानवाचा आधार असलेला व सर्वांची मने व्यापलेला असा तो श्रीकृष्ण भगवान आहे. त्याला समजण्यासाठी त्या रूपाचा निरनिराळ्या दृष्टिकोनातून अभ्यास केला पाहिजे, म्हणजे आपण कुठे आहोत हे कळते. श्रीकृष्णाने हातात शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले आहे, म्हणून काही लोक त्याला भजत नाहीत. हे तर तुम्हालाही हातात धरता येईल, पण लोक तुमची पूजा करणार नाहीत. लोकांनी भगवंताचे गुण ओळखले आहेत म्हणून ते तिथे आपोआप आकर्षित होतात. जर आपण त्यांचे स्मरण केले नाही तर आपण कोण आहोत याचा शेवटपर्यंत थांगपत्ता लागणार नाही. त्यांची कायम आठवण राहावी याकरिता त्याची पूजा करा. त्याला श्रेष्ठ माना. आपल्या मनात कोणताही अहंकार न आणता त्याला विनंती करा की मी किती क्षुद्र आहे,
तुझ्याशिवाय आमचा उद्धार कोण करणार असा भाव तुमच्या मनात आला तर तो तुम्हाला योग्य मार्गाला लावतो.
जोपर्यंत त्यांचे श्रेष्ठत्व तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे सरकू शकत नाही.
भगवंताचे श्रेष्ठत्व कुठपर्यंत पोचलेले आहे तर ते आकाशाला भिडले आहे. आपण भजन कीर्तन का करतो? तर देवा तुझे रूप माझ्यात येऊ दे तरच मी मोक्षाला जाईन अशासाठी. त्या रूपाची आठवण ठेवा. जर ते रूप आले व त्याचे काही गुण आत्मसात झाले तरच आपण सुटलो, नाहीतर कोणत्याही परिस्थितीत सुटणे शक्य नाही. त्यांच्या तुलनेने आपण फार लांब आहोत.
त्यांच्या पासंगाला देखील पुरू शकणार नाही.
देवळात जाताना आपण पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन नंतर आत का जातो? तर ती देवाची पायरी मानलेली आहे. भावना व्यक्त करण्याचा हा भाग आहे. यात शास्त्र काही नाही. देवळात आपण देवाचे दर्शन घ्यायला जातो तेव्हा त्यांच्यासमोर हात जोडून काही क्षण डोळे मिटून उभे राहतो. याचं कारण डोळ्यामार्फत दिसणारी सर्व दृश्ये बंद करून अंतर्मुख होऊन एकाच गोष्टीवर म्हणजे त्या भगवंत रूपावर मन एकाग्र करता यावे म्हणून. वास्तविक पाहता देवळात आपण त्याचे दर्शन घ्यायला जातो व डोळे बंद करून उभे काय राहतो, तर त्यामागे आपला उद्देश काय? तर त्याला आपल्या अंतःचक्षुने पाहण्याचा प्रयत्न करणे व त्याला सांगणे की तुला पाहणारा मी कोण? देवा मी तुझा व तू माझा आहे आपण तोंडाने म्हणतो,
परंतु मी तुझा का नाही असा आर्तभाव मनात उत्पन्न झाला पाहिजे व हे विचारता आले पाहिजे.
तू माझा आहे मी मानतो, हे खरे आहे. या गोष्टी कृतीने सिद्ध व्हाव्या लागतात. तुम्ही देवाचे नामस्मरण करा, तुमचीही प्रगती होऊ शकेल व वरील प्रमाणे भाव उत्पन्न होऊ शकेल. पुढील प्रश्न आहे, घराची मोठ्या प्रमाणात दुरुस्ती झाली तर उदक शांती करणे आवश्यक आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की उदक शांती हा विधी जवळजवळ वास्तुपूजेसारखाच आहे. आपल्या आश्रमात आता मोठ्या प्रमाणात दुरुस्तीचे काम सुरू आहे, तसेच नवीन बांधकामही सुरू आहे. अनेक गडी, गवंडी, सुतार, स्त्री व पुरुष मजूर जेव्हा कामं करतात तेव्हा त्यांच्या पायात चामड्याचे बूट, चपला असतात. त्यांच्या सवयीप्रमाणे ते पान तंबाखू खातात, बिडी सिगरेट ओढतात, पिचकाऱ्या मारतात, थुंकतात. हे सर्व दोष त्या जागेत येतात. हे दोष घालवल्याशिवाय तिथे पवित्र वातावरण निर्माण होत नाही.
आपल्याला धार्मिक विधी करून हे दोष घालवता येतात ह्याचा शोध आपल्या लोकांना लागलेला आहे. ज्या पंथाला धर्माला ह्याचा शोध लागलेला नाही त्यांना फार त्रास होतो. कशातून काय निर्माण होते याचे ज्ञान त्यांना नाही.
आपण धार्मिक विधी करताना योग्य मंत्रांचा उच्चार करून पवित्र वातावरण निर्माण करू शकतो. ज्या लोकांनी स्वतःच्या घरात हा धार्मिक विधी केला नाही त्यांना त्रास होतोच, पण ज्या पंथांना ह्याचे ज्ञान नाही त्या लोकांना भरपूर त्रास होतो. ते तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, त्रास सहन करतात व तंत्र मार्गाकडे वळतात. त्यांची प्रजा बघा, ती कधीही समाधानी व संतुष्ट दृष्टीस पडणार नाही. त्यांच्यामध्ये कोणीही अत्यंत कुशल कारागीर, तंत्रज्ञ, उद्योगपती सापडत नाही. ते लोक कशाचाही विधिनिषेध मानत नाहीत. काहीही करतात, कसेही वागतात, काहीही खातात पितात. आपल्याकडे तसे नाही. आपल्या पूर्वजांनी ह्या बारीक सारीक गोष्टींचा अतिखोल विचार केला आहे. कशातून वाईट गोष्टी निर्माण होतात व त्या कशा घालवायच्या यासाठी मंत्रांचे शोध लावले आहेत. म्हणून आपण समाधानी आहोत. धार्मिक विधी केला की सर्व दोष नाहीसे होतात व आपल्या उत्कर्षाचा मार्ग मोकळा होतो. पुढील प्रश्न आहे, वैदिक मंत्र व स्वयंभू मूर्ती यांचा काही संबंध आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की वैदिक मंत्र व स्वयंभू मूर्ती यांचा फार जवळचा संबंध आहे. प्रथम आपण साधे मंत्र व वैदिक मंत्र यांचा विचार लक्षात घेऊ. आपला धर्म मुळात मंत्र स्वरूपाचा आहे, तो तंत्र स्वरूपाचा नाही. जे तंत्रविद्या आचरतात त्यांना मंत्राविषयी काहीही माहिती नाही. अजूनपर्यंत काही समजले नाही, ज्ञान झालेच नाही, असे आमचे स्पष्ट मत आहे. वैदिक मंत्राखेरीज इतर मंत्रांनी तुम्हाला कदाचित तात्कालिक सौख्य लाभेलही, परंतु कायमसाठी सुख मिळणार नाही. वैदिक मंत्रांचे तसे नाही. वैदिक मंत्राने तुमचा अभ्युदय होतो, शाश्वत सौख्य व सुख प्राप्त होते. वैदिक मंत्राला त्याचा स्वतःचा आकार असतो, म्हणजे त्याच्या योग्य उच्चाराने त्या देवतेचा आकार उत्पन्न होतो. त्यासाठी उत्तम स्थिती निर्माण होते. रुद्राच्या मंत्राचा विचार करा, त्याच्या योग्य उच्चारातून आकार निर्माण होतो. रुद्र मंत्रोच्चार म्हणजे विनाकारण केली जाणारी बडबड नाही. बडबड कशाला म्हणावे तर जे फक्त गप्पा मारतात व त्यातून शेवटी फलश्रुती होत नाही त्याला. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.